रात्रीच्या गडद अंधारात जरासा उजेड दिसावा म्हणून माणूस घर उभं करतो. त्याच्या भिंतींमध्ये फक्त वीट आणि सिमेंट नसतं, तर त्याच्या आठवणी, स्वप्न, कष्ट आणि शांतीचे काही निवांत क्षण असतात. प्रत्येक दारामागे एक कथा असते. कुणाचं हसतं खेळतं कुटुंब, कुणाचा संघर्ष, कुणाचं एकाकीपण आणि कुणाचा शेवटचा आश्रय. पण कधी कधी नियती आणि व्यवस्था अशा कठोर असतात की एका क्षणात सारं उद्ध्वस्त होतं. त्या भिंतींना हातोडा लागतो आणि एक आयुष्य मोडून पडतं. जळगावच्या गणेश नगरमध्ये असंच काहीसं घडलं. एकदा का यंत्रणांचा हातोडा चालायला लागला की भावना, माणुसकी आणि न्यायाच्या व्याख्या धुळीस मिळतात. 80 वर्षाचं एक वयोवृद्ध दाम्पत्य, ज्यांनी आपलं अर्ध आयुष्य या जागी व्यतीत केलं, एका क्षणात बेघर झालं. महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने कोणत्याही विचार न करता त्यांना घराबाहेर खेचलं, अक्षरशः फरफटत ओढलं आणि त्यांच्या उरलेल्या आश्रयाला जमीनदोस्त केलं. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हे पीडित सुतार दाम्पत्य गेल्या 52 वर्षापासून इथे राहत होतं. त्यांच्यासाठी हे फक्त एक झोपडं नव्हतं, तर आठवणींचा एक किल्ला होता. पण महापालिकेच्या अतिक्रमण विभागाने त्यांच्या घरावर हातोडा चालवला आणि एका झटक्यात त्यांना बेघर केलं. विशेष म्हणजे हा सारा प्रकार महापालिकेच्या विधी विभागातील अधिकारी मनोज शर्मा यांच्या सांगण्यावरून घडल्याचा आरोप करण्यात येत आहे. शर्मा यांच्या घराच्या शेजारीच हे दाम्पत्य राहत होतं. त्यांनी महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे पथक बोलावून घेतलं आणि कारवाईचा आदेश दिला. मनपा कर्मचाऱ्यांनी कोणतीही दयामया न बाळगता या आजी आजोबांना अक्षरशः फरफटत बाहेर काढलं आणि त्यांच्या डोक्यावरचं छप्पर मोडून टाकलं. आधीच मोडकळीस आलेलं त्यांचं घर जमीनदोस्त झालं आणि ते उघड्यावर आले. या दाम्पत्याने आयुष्यभर कष्ट करून छोटंसं घर उभारलं होतं. त्यात त्यांचा इतिहास, त्यांचे सुख दुःख, त्यांच्या आठवणी होत्या. पण एका क्षणात व्यवस्थेच्या निर्दयी निर्णयाने ते उद्ध्वस्त झालं. वयोवृद्धांना त्यांच्या हयातीतच असं वागवणं हे समाजाच्या संवेदनशीलतेवर मोठा प्रश्नचिन्ह निर्माण करतं. या प्रकारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र संताप आहे. लोक विचारत आहेत, या आजी आजोबांचं काय चुकलं? त्यांना अशी शिक्षा का दिली गेली? आणि प्रशासनाने एवढ्या वर्षापासून या घराकडे का डोळेझाक केली होती? आजही अनेक ठिकाणी अनधिकृत वसाहती आहेत, पण तिथे कारवाई करण्यास व्यवस्थेला भीती वाटते. मग अशा असहाय्य वृद्धांवरच नियमांची कठोर अंमलबजावणी का?